मी बोललो असतो 6 वाजता मी ऑनलाईन येणार आहे. 5 मिनटं लवकर झालो मित्रांनो, का तर इकडे भरपूर पाऊस आहे आणि एवढा पाऊस आहे मित्रांनो, खतरनाक पाऊस आहे मित्रांनो. इकडं एवढा पाऊस आहे कराड भागात का तर मित्रांनो एवढा भरपूर पाऊस आहे. 1-2 दिवस झाला मित्रांनो आभाळ येत होतं, तर एवढा पाऊस आहे काय बोलू नका मित्रांनो. तर मित्रांनो आपला मेन मुद्दा कमी कमी 10 जण जॉईन झाल्याशिवाय मित्रांनो आपण हा व्हिडिओ चालू करणार नाही. मित्रांनो अतिशय जबरदस्त कोरेगावच्या मैदानातला व्हिडिओ होणार आहे. कुठली कुठली बैला होती, कुठली कुठली लढत झाली आणि नेमकं काय झालं ते मित्रांनो आपल्या या व्हिडिओतून माध्यमातून आपण सगळ्यांना सांगणार आहोत मित्रांनो. मित्रांनो लवकर लवकर जॉईन व्हा आणि मराठीमध्ये कमेंट करा मित्रांनो. मराठीमध्ये असं जाणं मला उत्तर देता येईल तुम्हाला. आणि मित्रांनो लवकरात लवकर मित्रांनो जॉईन होण्याचा प्रयत्न करा लवकरात लवकर मित्रांनो, का तर अतिशय जबरदस्त आपला हा लाईव्ह. लय जणांचे मला कॉल आले होते, दादा तुम्ही लाईव्ह कधी येणार आहे, तुमची व्हिडिओ पडत नाही काय ना. मित्रांनो कोरेगावच्या मैदान नेमकी काय झालं आणि आत्ता बैलगाडी क्षेत्रामध्ये काय चालू आहे त्याच्या हिशोबाने मित्रांनो आपण आता हा लाईव्ह घेतला आहे मित्रांनो. लय जणांचे मला कॉल आले होते, दादा तुम्ही मैदानात दिसत नाही किंवा तुमची कुठली मुलाखत पडत नाही किंवा काय थोडं काय काही अडचणीमुळे मित्रांनो आपण हे मित्रांनो 8 जण आले, 8 जणांचा धन्यवाद मित्रांनो. अजून 2 जण आले तर आपण व्हिडिओला चालू करणार मित्रांनो. त्याच्या आधी मित्रांनो नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब बटन दाबा आणि लाईक बटन दाबा. आणि तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर मित्रांनो नक्की आपल्या कमेंट दिले, कमेंटमध्ये तुम्ही नक्की मला मराठीमध्ये प्रश्न विचारू शकता, कारण आपल्याला इंग्लिश वाचता येत नाही मित्रांनो. मित्रांनो नक्कीच तुम्ही मला मेसेज टाईप करून तुम्ही प्रश्न विचारू शकता, मी त्याचं 100% तुम्हाला उत्तर देणार. कुठल्याही बैल भाऊ इंग्लिशमध्ये मला वाचता येत नाही भाऊ, नाद एकच बैलगाडी शर्यत. मित्रांनो मराठीमध्ये लिहा, मी तुम्हाला मराठीमध्ये 100% उत्तर देतो. 14 जणांनी लाईक केले, 5 जणांनी जॉईन. मित्रांनो चला आपण व्हिडिओला चालू आहे. मित्रांनो कोरेगावचं मैदान हे पार पडलं 12 तारखेला मित्रांनो. नेमकं सगळे टोटल ही बैल आलं होती मित्रांनो, सगळे लांबून बैल आली होती किंवा आसपासची सगळी बैल टोटल ही कोरेगावच्या मैदानात आली होती मित्रांनो. पण मित्रांनो विषय काय झाला मित्रांनो, 8 नंबरच्या गटात तुम्ही पहिल्यापासून जी लढत होती तुम्ही सर्वांनी पाहिलीच असेल मित्रांनो. सर्वांनी मित्रांनो कुणीही जाऊ नका, अतिशय जबरदस्त आपला व्हिडिओ हा होणार आहे. आज सर्व माहिती तुम्हाला भेटणार, नेमकं काय झालं, कुठं काय झालं, कसं मैदान झालं, अनेक बैल मैदान कशी होणार आहेत त्या हिशोबाने मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी कुठे जाऊ नका भावांना आपल्या. तुम्ही जर आम्ही डांगेचे फॅन जर असेल तर मित्रांनो 100% सर्वांना व्हिडिओ शेअर करा आणि सर्वांनी आपल्या लाईव्हवर जॉईन व्हा लवकरात लवकर मित्रांनो. आणि मला कमेंट करा मला मेसेज करा मित्रांनो, मी तुम्हाला त्याचं नक्की उत्तर मी देईन. जेवढे बकासूर फॅन आहेत, मथुर फॅन आहेत, जेवढे सगळे बैलांचे फॅन आहेत त्यांनी लवकरात लवकर आपल्या ह्याला जॉईन व्हा आम्ही DANGE चॅनलला. मित्रांनो चला आपण व्हिडिओ मात्र चालू करूया. मित्रांनो 5 जण जॉईन झालेत, 5 जण आपले सगळे ऐकतायत, 8 जण झालेत. मित्रांनो चला आपण व्हिडिओला चालू करूया. मित्रांनो कोरेगावचं मैदान 12 तारखेला पार पडलं. अतिशय सगळे नामांकित बैल आले होते, बैलगाडी मालकाचं अतिशय सुंदर नियोजन होतं त्यांचं. कमिटीचं खरं म्हणावं तर धन्यवाद मानतायला आता. आणि मेन म्हणजे पावसानं साथ दिली आपल्याला, कोरेगावच्या मैदानात पावसानं साथ दिली. मित्रांनो भरपूर जणांचे वाद चालू आहेत बैलगाडी क्षेत्रामध्ये, तुम्ही डोळ्यानं बघतायच, तुम्ही युट्यूबला बघतायच, भरपूर जणांचे वाद चालू आहेत. बैल तू मला बैल देत नाही किंवा मी तुला बैल देत नाही, वायदे घेतात. किती जणांचे बैल मित्रांनो आता माग आहेत वायदीमुळं, त्यांची बैल पळतात पण त्यांना चांगला बैल भेटत नाही. खरं असतं मित्रांनो मी लाईक आणि कमेंट आणि सबस्क्राईब बटन दाबा. मित्रांनो माझं जर काय चुकत असेल तर मला कमेंट सांगा, दादा ही तुमचं बोलणं चुकतंय. मित्रांनो खरंच ज्या दिवशी बैलगाडी आपलं शर्यत चालू नव्हती तर सर्वांची बैलाला किंमत झिरो किंमत होती. लॉकडाऊनमध्ये जी बैल होती तर सर्वांनी झिरो किंमत बैलांची होती. जेव्हा सगळी बैलगाडी शर्यत चालू झाली, कितीतरी बैलगाडी कितीतरी लोकांना तुम्हाला संदेश भेटला की बैलासने आपल्या चांगल्या किमती यायला लागल्या. अनेक जणांची जिथं 10,000ला खोंड भेटत होतं, आत्ता खोंडाची किंमत 60 आणि 70 हजार रुपये किंमत झाली खोंडाची. ज्या बैलाला पळता येत नाही त्या बैलाची कमीत कमी 30,000 रुपयाची किंमत झाली बैलाला. मित्रांनो खरंच म्हणावं लागल, जेवढी आपल्या बैलगाडी शर्तामध्ये बैल आल्यात, अतिशय सुंदर बैल आहे ती, सगळीच पळते ती. चला मित्रांनो आपण दुसऱ्या पोझिशनकडे वळूया. मित्रांनो कोरेगावच्या मला पहिल्या गटापासून टोटल सर्व गट अतिशय सुंदर पळाले मित्रांनो. पण मित्रांनो 8 नंबर गट तुम्ही सर्वांनी बघितलाच असेल मित्रांनो, 8 नंबर गट तुम्ही सर्वांनी बघितलाच असेल मित्रांनो. तर 8 नंबर गटामध्ये अतिशय चुरशीची लढत झाली होती. तर इकडं सर्वांचा लाडका बकासूर हा सर्वांचा लाडका सर्जा बी होता. मथुर आणि बकासूर एकत्र मस्त मुळे एकत्र फुल. मित्रांनो ठीक आहे, कमेंट केली होती मित्रांनो ऐका, अतिशय 8 नंबर मध्ये तुळशीची लढत होती. इकडं सर्जा होता आणि इकडं आपला बकासूर होता. पण अतिशय सुंदर बकासूरची गाडी पळाली आणि आपल्या सर्जाची गाडी अतिशय सुंदर पळाली मित्रांनो. तर मित्रांनो टोटली सर्व सेमी, सर्व पिस्टन असो, पिस्टन बी होता एक नंबर सेमीमध्ये, मथुर होता आणि आपला भारत बी होता आणि आपला बकासूर बी होता मित्रांनो. मित्रांनो अतिशय म्हणजे तर अतिशय सुंदर लढत झालेली सेमी 1 मध्ये. कडन मथुरची गाडी होती आणि मथुरच्या खांद्याला बारकं खोंड होतं.
बारकं खोंड असल्यामुळे मित्रांनो चांगली गती धरली आणि आपल्या बकासूरची गाडी चांगलीच होती. सुंदर आणि बकासूर पिस्टन बी होता. मित्रांनो आपली गाडी सर्वांची लाडकी बकासूर आणि पिस्टन आणि ह्या तीन गाड्या सर्वांच्या नजरा होत्या ही गाडी कोण लागणार. सेमी 1 मध्ये बघा नशीब सेमी आणि मथुरनं आपल्या तिथं गाडी मारली. मथुरनं गाडी मारल्यानंतर सगळ्यांनी जल्लोष केला. मित्रांनो ती तर प्रत्येकाची गोष्ट आहे. बैल जो जो जिंकतो तो माणूस 100% जल्लोष करतोच. त्या तर कोण असंही नाही मी जल्लोष करणार. कुठलाही बसलो बिनजोडला जर बारक्या खोंडानं जर गाडी मारली तरी तो माणूस जल्लोष करतो, कारण एक खुशीचा आनंद असतो. हे तुमचा भागच आहे. तुम्ही खुश, तुम्ही आनंद केलाच पाहिजे. तुम्ही चांगली गाडी मारून जर हे वर येत असाल तर तुम्हाला आनंद करण्याचा भागच आहे, तिथं तुम्हाला कोणी रोखू शकत नाही. आता पुढल्या माणसाला राग नाही आला पाहिजे, पुढल्या माणसाला राग नाही आला पाहिजे बाबा आपल्या गाडी मारून ते जल्लोष करतात, तर त्यांनी हार पचवली पाहिजे. मित्रांनो कुठलाही बैल असू दे, किती मोठा बैल असू दे, असं म्हणत नाही आमचा बकासूर हरला तुम्ही जल्लोष केला नाही. नाही मित्रांनो, तुमचं ते तुमच्या बैलांना तुम्हाला खुश केले, तसा आमचा बकासूर आम्हाला सगळ्यांनी खुश करतो, तसा तुमचे बैल तुम्हाला खुश करत असेल, तुम्हाला जल्लोष करण्याचं काम आहे मित्रांनो. तसंच मित्रांनो फायनलमध्ये काय झालं, लवकर फायनल झालं, उजेड असेल फायनल झालं लवकर. कारण मी आदल्या दिवशी व्हिडिओ बी टाकला होता 11 तारखेला, तुम्ही गाड्या पावसाचं वातावरण तुम्ही लवकर गाड्या नोंदणी करा, तरी 12 वाजता आपल्या पायाला चालू सुरुवात झाली. धनवडे बापूंनी लवकर लवकर गाड्या सोडण्याचा प्रयत्न केला, तरी आपल्या संध्याकाळी 5:30-6 वाजता फायनल झालं. 6:30 वाजता फायनल झालं. त्या हिशोबाने मित्रांनो फायनल अतिशय चुरशीची लढत झाली. जे आपल्याला गाडी एक नंबर सगळ्यांना वाटवतो, जी एक गाडी एक नंबर गाडी करणार आहे त्या गाडीने 3 नंबर केला मित्रांनो. जी गाडी तिकडनं 2 नंबरला होती ती गाडी सगळ्यात लांब होती. बघा मित्रांनो, मथुरची गाडी अक्षरशः मथुरची गाडी पाक पुढं होती, पाक तोंडाला कमी कमी एक 200 मीटरच्या अंतरावर मथुरची गाडी पुढे होती. पण मित्रांनो काही नशिबाचा खेळ असतो, कुणी वाटले बी नसेल कोरेगावचं मैदान, त्या कोणाचं मित्रांनो आपल्याला नाव माहीत नाही, त्या खोंडानं एक नंबर केला, सर्वांना खुश झाली, नवीन कुठला तर चेहरा भेटला आपल्याला. कोरेगावच्या मैदान मागच्या वेळी बकासूरने एक नंबर केला होता, यंदा दुसरा चेहरा आपल्याला गावला. यंदा आपल्याला दुसरा चेहरा मित्रांनो कोरेगावच्या मैदानाला. हा मित्रांनो सगळ्यांनी चान्स भेटला पाहिजे, असंच नाही त्याच बैलाने एक नंबर केला किंवा मथुरनं एक नंबर केला, सर्जानं एक नंबर करावा पाहिजे, बकासूरनं एक नंबर केला पाहिजे, पिस्टननं एक नंबर केला पाहिजे, किंवा मोठे मोठे जर नाही सगळ्यांनी बैल दिली पाहिजे. तसं आपला बकासूर सगळी बैल घेऊन पळतो, तसा मथुर बी सगळी बैल घेऊन पळतो. आता ले करू आजच सरांचा सुंदरची चर्चा आहे. सुंदरला भरपूर स्पीड आहे, हाय तर आहे, सर्व बैलासनी भरपूर स्पीड आहे असं नाही, सर्व बैलासनी भरपूर स्पीड आहे तर आहे.
का तर मित्रांनो स्पीड प्रत्येक वेळेला स्पीड आहे. कधी आता पावसाचं वातावरण आहे, आता बैल पळवायचे का तर आता रान उरकत नाही चिखलात. एखादा सगळ्यात सगळ्यात आणि सुख मी तुमच्या इथं पहिरा असेल पहिरा टाका आणि पावसाळ्यात शक्यतो बैलासनी नेऊ नका पळायला. आता विजेचं वातावरण आहे, वारं सुटतंय, घर बसेल तुमचं मित्रांनो. मस्त मस्त आता आपले अड्डे पडल्यात, जसं नियोजन आहे तसं तुम्ही जावा. ऊन पडेल तिथं विचारा आधी. <coughs> आदेश कमिटीचा काय विषय नसतो, कमिटीला फक्त अड्डा घ्यायचा असतो. आता इलेक्शन झाल्यावर मित्रांनो भरपूर अड्डे पडणार आहेत, मोठे मोठे अड्डे पडणार आहेत. आणि कसं इलेक्शन झाले पावसाळ्यात संपणार आहे आता 4 जूनला इलेक्शन संपणार आहे मित्रांनो, त्यानंतर भरपूर अड्डे पडणार आहे. पण मित्रांनो माझी विनंती आहे की पावसाळा बघून तुम्ही बैल बाहेर काढा, नुसतं पळवून बैलांनी पळवू नका. दुखापत झाली तर तुम्हाला खर्च करायचा आहे, कमिटी खर्च करा येणार नाही. कमिटी कुठलाच खर्च देत नाही. एखाद्या पोराला लागलं तरी नुसता दवाखान्याचा पोहोचवण्याचा प्रयत्न कमिटी करते, का त्या पोहोचवण्याचा घरदार चालवत नाही. मित्रांनो खरंच मी अक्षरशः खरी परिस्थिती बोलतोय मित्रांनो. तुम्हाला जर बैल जर पळवायचे असतील तर मित्रांनो कुठं चांगला पाऊस उघडला असला तर मित्रांनो तिथं तुम्ही जावा, पेहरा टाका. आता मुंबईला बिनजोड चालू होते आली, आपल्या सातारा जिल्ह्यात तर सांगली जिल्ह्यात आणि सांगली जिल्ह्यात आणि सातारा जिल्ह्यात बिनजोड होऊ शक्यतो भरपूर होत नाहीत. आपल्या तर 3 फेरं चालू होत्या. हा मित्रांनो, जिथं आता पाऊस, आता जर काळामध्ये एवढा भरपूर पाऊस आहे, मुसळधार पाऊस आहे मित्रांनो. आज कोणी जर अड्डा कुठं असला तर सगळ्या सत्यानाश झाला असेल तर असं सेमी फायनल फायनललाच सकाळ तुम्हाला पाऊस लागणार नाही, तुम्हाला सेमी फायनल 4च्या पुढे तुम्हाला पाऊस लागणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला जर मैदान जर घ्यायचं असेल तर 4च्या आत फायनल तुम्हाला घेतलं पाहिजे. 4च्या आत जर फायनल घेतलं तर मित्रांनो तुम्हाला फायनल बघायला भेटेल मित्रांनो. अतिशय गाड्या चांगल्या पळतेला दिसायला, कारण सकाळी लवकर दोन्ही झाले, 7ला गाडी, जसं पेडगावचं मैदान पुसेगावचं मैदान पळतं सकाळी 7ला, तसं मित्रांनो तुमची गाडी 7ला नोंदणी करून 7ला खाली गेली पाहिजे, तेव्हा 4 ते 3:30 वाजता फायनल घेतलं पाहिजे. ह्याला अड्डा घ्या मित्रांनो. 23 तारखेला मोठा अड्डा आहे केवळचा, 3 लाख रुपयाचा मित्रांनो. तिथं काय खरंच राहणार मित्रांनो. मागच्या वेळी भरपूर चांगला अड्डा, भरपूर गाड्या आल्या किवळला बी. अमरापूर मैदान, अमरापूरच्या मैदानात 2 लाखचं बक्षीस आहे मित्रांनो, तिथं बी चांगलं राहणार. पण मित्रांनो मेन म्हणजे पावसानं साथ दिली पाहिजे. उगाच मित्रांनो गाड्या कमी आहेत म्हणून तुम्ही पाऊस नाही तुम्ही जाचीला पाऊस, बैल पळवू नका, तुमचं घर बसल. बैलाला जर इंजुर्ड झाला तर मित्रांनो वर्ष वर्ष बैलाला कव्हर होता येत नाही. किती तर बैल आता दुखापत आहेत.
किती तर बैलासनी दुखापत झाल्या, लिगामेंट झाले मित्रांनो, बरी होत नाही. एकदा लिगामेंट झाली मित्रांनो, मी कबड्डी खेळायला आहे, मला माहित आहे, एकदा जर लिगामेंट झाली कुठल्याही पहिला बैलाला किंवा किंवा माणसाला लिगामेंट बरी होत नाही, ध्यानात घ्या. तुम्ही असं नाही माझा बैल पळायला लागलाय, मी आता बैल पळवणार आहे, असं काही नाही मित्रांनो. तुम्हाला जर एकदा बैलाला लिगामेंट झाली की लिगामेंट बरी होत नाही, कुठलाही डॉक्टर असू देईल, कुठलं बी काय असू देईल, तुमची लिगामेंट बरी होत नाही. त्याला लय कसरत करावी लागते, लय व्यायाम घ्यायला लागतो बैलासनी. आणि ती बैला मुख्य जनावरासनी बोलता येत नाही, तसं माणसाला बोलता येतं, तसं मुख्य जनावरासनी बोलता येत नाही मित्रांनो. का तर बैल सांगू शकत नाही, नुसतं बैल अंग सोडतं किंवा बैलाला ताप येतो तेवढं आपल्याला कळतं बाबा बैलाला ताप आलाय, नेमकं बैलाला काय झाले कळत नाही लवकर मित्रांनो आपल्याला. का तर शेवटी ती मुख्य जनावर आहे, मुख्य जनावराला बोलता येत नाही. तुम्हाला तर मान्य असेल मित्रांनो, तुम्ही बैल शर्यतीतले सगळे आहेत, तुम्ही आता ड्रायव्हर, मी आपण ड्रायव्हर करू मित्रांनो. ड्रायव्हरचं एक काम असं गाडी मारायची मित्रांनो. सगळ्यात खतरनाक ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हरच, आणि दोन बैल, दोन बैल आणि एक ड्रायव्हर, ह्याच्यावर सगळा खेळ असतो मित्रांनो. बैल पळाल्याशिवाय ड्रायव्हर काय करू शकत नाही, ड्रायव्हरनं मारल्याशिवाय बैल पळत नाही. हे तर तुम्हाला गोष्ट पहिल्यापासून माहिती आहे मित्रांनो. किती तर ड्रायव्हर चांगले ड्रायव्हर आहेत आपल्याकडे, विठ्ठल नाना असो, अच्युत ड्रायव्हर असो, बारीक ड्रायव्हर असो, असे किती तर नामांकित ड्रायव्हर आहेत. तर मित्रांनो माझी एक विनंती आहे मित्रांनो, भावांनो, आपण जर जेव्हा बैलगाडी पळायला जातो, बैलगाडी पळवायला जातो तेव्हा व्यवस्थित बैलासने घेऊन जावा, व्यवस्थित बैलासने घेऊन जावा, त्याची देखरेख पाणी करा. पाऊस असला तर बैल पळवू नका, आधी कमिटीला फोन करून विचारा. मित्रांनो आत्ता यूट्यूबला भरपूर चालू आहेत, प्रश्न पडतात कसा कुठला ना, आणि कोणी एकामेकाचा पैरा सांगत नाही मित्रांनो, कोणीच. आता भरपूर वाद चालू आहेत ह्या वायदीमुळे, आता एवढी मारामारी चालू आहे मित्रांनो. राग मित्रांनो ह्या वायदीमुळे आता एक सगळं मित्रांनो ह्या माणसात राग भरलाय. तो 50,000 वायदी मागतोय, मी 30,000 वायदी मागतोय. ज्याचा बैल पळतोय मित्रांनो तो 100% वायदी मागणार, त्याला माहित नसते. शेवटी आपल्याला वर परमेश्वरात दाखवायचं मित्रांनो. शेवटी वायदीहून पैसा कोणाचा पचत नाही मित्रांनो, यो कुठं नाही तर कुठं पैसा जातो जो. तुम्ही एकामेकाला सहकार्य करा, तो खेळ आहे. तुम्हाला जर नाव कमवायचं असेल तर इज्जतीत नाव कमवा तुम्ही. तुम्हाला जर मैदानात गाजवायचं असेल, तुमचं जर ट्रेनिंगला नाव असेल, तुमचं गावात नाव झालं पाहिजे, तुमच्या तुम्ही सर्वांनी बैल द्या. एक रुपया कोणी बैलाचं घेऊ नका, कुठल्या सर्वांनी बैल द्या. बघा बरं तुमचं नाव येते का नाही.
किती जणांचे नाव खराब आहेत आता, किती जणांचे मित्रांनो नाव खराब आहेत, भरपूर जणांचे मित्रांनो नाव खराब आहेत आता, लय जणांचे. उपयोग नाही हो त्याला. आता एवढी चांगली बाकी खोंड पळतात, बैला बशा खोंड पळायला लागलेत आता, किती तर बैल विजली. या मागल्या 1.5 वर्षात तुम्हाला अनुभव असेल मित्रांनो, तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात तुम्ही रोज जातायचा, तुम्हाला माहित असेल तुम्ही रोज बैलगाडी किती तर बैल चांगली पळत होती, किती तर बैल आता खचल्यात, किती तर बैल खचल्यात मित्रांनो, लय भरपूर जण बैल खचल्यात. चांगली चांगली बैल आता पळून झाल्यात, आता सगळी नवीन चेहरा दिसायला लागल्यात. त्या मालकाने आता काय करायचं? आता ती मालकं आहेत बघ तुमच्या खोंडाकडं, दे 40 लाख, दे 50 लाख, दे 60 लाख, घे खोंड. का आधीच तुम्ही जर वायदी जर नसते घेतली, आधी जर तुम्ही खोंड दिला असतं तर तुम्हाला आत्ता खोंड तुमच्या बैलाला भेटला असतं का नाही मित्रांनो? खरं सांगा, भेटला असतं का नाही सांगा बरं मित्रांनो. माझा बैल पळतोय, माझ्या बैलाला लय स्पीड आहे, मला कधी गर्व नाही पाहिजे मित्रांनो. कधी माझा बैल कधी कधी कमी पळायचा बैल येईल मी कधी सांगता येत नाही. मी स्वतः पळणार नाही, माझा बैल पळणार आहे, बैल पळणार आहे. मी जर स्वतः पळत असतो तर मी बोललो असतो ना, नाही बाबा मला लय स्पीड आहे. शेवटी म्हातारा व्हायचा, तरण्याचं म्हातारा शेवटी 100% व्हायचं मित्रांनो, व्हायचं नाही तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. तेव्हा मित्रांनो मी सांगतो की कधी गर्व करू नका बैलगाडी मालकांनो, कधीच. आणि पैशासाठी अड्डा घेऊ नका, कुठल्या बैलावर अन्याय करू नका. हा पळवा तुम्ही, बैलाचा खेळ आहे, तुम्ही खेळवा, पण मैत्रीपूर्वक खेळवा तुम्ही. तुम्ही बघता स्वतःच्या डोळ्यानं मित्रांनो, आता मार्केटला काय चालू आहे, कोण एकामेकाला पैरा सांगते का तरी? पाक बैल पैरा तर सगळ्यांना कळणारच आहे, का तर तो शेवटी मैदानात बैल येणारच आहे. आज नाही सांगितलं उद्या सकाळी मैदानात बैल येऊन तुमचा पैरा कळणारच आहे. असं नसतंय, पैरा सांगा किंवा ना सांगा, जिथं बैल पाहिजे तिथे 100% बैल पळतोच, जिथं एक नंबर करणार आहे तिथे एक नंबर करतोच. स्वतः डोळ्याने किती वेळा घडले, चांगली टॉपची बैल मागं राहिले ना, आणि कुणीच फायनल मारले. लखन लखन होतं कधी नाव चर्चेत? तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, लखनचं होतं कधी नाव चर्चेत? लखन बैलानं कसलं नाव केलं. आता बैल काय थोडा आजारी म्हणते ती, मला बी एवढं माहित नाही मित्रांनो. आता कोरेगावच्या मैदानात आपल्याला लखन दिसला नाही. बलमा असो, बब्या असो, महिब्या 1 कोटी 10 लाख महिब्याची किंमत होती. स्टार्टिंग ही थार बकासूरनं आणि महिब्यानं मारली होती आपल्या. काय काय काळ होता त्यो मागल्या 2 वर्षात, काय महिब्याचा बकासूरचा काळ होता. आता बकासूर भरपूर स्पीड आहे बकासूरला. बकासूरला जर बैल पुरला तर कोणाला घावत नाही, तुम्हाला सगळ्याच्या मनात माहित आहे.
सगळीच बैल चांगली पळतात, सगळ्याच बैलाला स्पीड आहे. 22-11 तुम्हाला माहित आहे, 22-11 पिस्टन मला भरपूर आवडतो. काय बैला स्पीड होतं, काय त्यानं काशीगाव गाजवलं. चांगली लढत बघायला भेटली, लढत बघायला भेटली पाहिजे आपल्याला लढत. तुम्ही तिकडे काय बी करा तुम्हाला, आम्हाला फक्त लढत बघायला भेटली पाहिजे आणि तुमच्या मैत्रीपूर्व आम्हाला लढत बघायला भेटली पाहिजे. तवा मैदानाला शोभा येणार आहे, तवा मैदानाला शोभा येणार आहे. तुम्ही एकत्र या, तुम्ही एकत्र व्हा, खुशीनं बैल पळवा, एकामेकाला द्या, ह्याला खेळ म्हणतात. तो पैसा आहे म्हणून तुम्ही काय बी करू नका, तो पैसा आहे म्हणून तुम्ही काय बी करू नका. एकत्र तुम्ही सर्वजण या, चांगली चांगली बैल, किती तर मोठी मोठी लोक आहेत. कर्णिकाचा राजा, त्याचं नाव होतं का, पुसेगाव गाजवलं नाव झालं, आलं ट्रेनिंगला नाव त्याचं, गर्णिकेचा राजा. कधी ह्या 2 वर्षात कधी ऐकलेलं का तुम्ही? बैल होता 2 वर्षात, कधी नाव ऐकलं का? पुसेगाव गाजवलं, नाव ट्रेंडिंगला आलं. तुम्हाला माहित आहे मित्रांनो, असंच का असतो, कुणाचं इथं लिहिलं नाही. स्टार बदलला की संपला विषय, त्याला कोणी अडवू शकत नाही. स्टारला द्या तुमचा स्टार ना. एकदा मित्र रणजित निंबाळकर बद्दल बोला, सराबद्दल तर मित्रांनो बोलायचंच आपल्याला. मित्रांनो गर्णिकेचा राजा अतिशय जबरदस्त स्पीड आहे बैलाला, अतिशय जबरदस्त स्पीड आहे मित्रांनो. पण हार सगळ्याला पचवावं लागते मित्रांनो. प्रत्येक बैल किती बी टॉपचा बैल असू दे तुमचा, एक ना एक आपल्याला हारायचंच आहे. असं नाही माझा बैल पोहोचतो, माझा रोज बैल फायनल मारल. मित्रांनो चला तुमची इच्छा आहे तर आपण सरांकडे वळूया. निंबाळकर सर त्यांनी 61 लाखाचा लय लय सारखा माणूस आहे मित्रांनो. निंबाळकर सरांनी 61 लाखाचा सर्जा होता. तेव्हा बकासूर त्यांची एवढी दोस्ती होती निंबाळकर सरांची आणि बकासूरची. जेव्हा आपल्या बकासूर 1 महिना बॅन केला त्यांनी व्हिडिओ बी टाकला होता, मी 1 महिना बैल पळवणार नाही. सगळ्यांना माहित होतं त्यांनी व्हिडिओला टाकलेली, मी 1 महिना बैल पळवणार नाही. पण पुन्हा ज्याला त्यांचा व्हिडिओ आला की बैल एवढे दिवस थांबवता येत नाही, आपल्याला बैल पळवावे लागेल. मग त्यांनी बैल पळवला. विठ्ठल ड्रायव्हरला तुम्हाला विचार माहिती आहे मित्रांनो, मी कोणावर टीका करत नाही. विठ्ठल नाना ड्रायव्हरला कोणी मोठा केला? आपल्या बकासूरने. आपल्या तुम्हाला माहिती सगळ्याच नाही, विठ्ठल दादा विठ्ठल नानासनी मोठा कोणी केला? बकासूरने. का तर टॉपच्या गाड्या मारल्या, नाना बी चांगली गाडी मारत्यात. पण काय सिच्युएशन मित्रांनो, त्यांच्यात काय वाद झालाय ते आपल्याला काय करायचं आहे का शेवटी. पण मित्रांनो तोच वाद आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये नको. नानांनी सुंदर घेतला, सुंदर त्यांचं घरचं खोंड 1 कोटी 25 लाखांची त्यांची बोली होती, ऑनलाईन बोली होती, पण काही अडचणीमुळे मित्रांनो ती बोली कॅन्सल झाली आणि तो बैल विकला गेला नाही आणि त्यांनी विकला नाही. ते म्हणले दावणीचा बैल आम्ही विकू शकत नाही. आत्ता मित्रांनो पोस्ट तुम्ही केली सगळ्यांनी बघितलंच, त्यांना बकासूरची गाडी आपल्या <coughs> काही बिनजोडला 31 तारखेला त्यांनी बिनजोड घेतली होती, पण ती होणार का नाही होणार मित्रांनो आपल्याला काही कल्पना नाही. तर मित्रांनो सरांनी बी एक पोस्ट टाकली, माझं स्वप्न पूर्ण नाही केलं, मग माझ्या सर्जानं आणि सुंदरनं माझं स्वप्न मथुरनं पूर्ण केलं. हार्दिक अभिनंदन, आता खुश झालंच पाहिजे. पण मित्रांनो निंबाळकर सरांचा बी स्वभाव एक नंबर आहे, विठ्ठल नानाचा बी स्वभाव एक नंबर आहे, शांतीत असतात, काय कालवा नाही विठ्ठल नानांचा. मोहित शेठ आपले असतात, तुम्ही येता मोहित शेठ पुन्हा असं सेल्फी काढ किंवा निंबाळकर सर सर्वांनी मुलाखत देतात, सर्वांनी व्यवस्थित बोलतात. असं काय प्रत्येकाच्या मनातलं कोणी जाऊन बघितलं नाही, प्रत्येकाच्या मनातलं कोणी जाऊन बघितलं नाही. हाय तुमची बैल तुम्ही पळवा, मैत्री खाती परवा, वाद काय करू नका मित्रांनो. एकदा जर आता जर बैलगाडी शर्यतीला जर बंदी पडली की आयुष्यभर हटणार नाही मित्रांनो. खरं मित्रांनो शब्द आहे आपला यो. एकदा जर बंदी जर गाठ पडली, एकदा जर या बैलगाडी शर्यतीला जर बंदी पडली, पुन्हा मित्रांनो बंदी हटणार नाही, हे तुम्हाला माहित आहे. विनंती करतो मित्रांनो, बैलगाडी शर्यतीत कायम टिकवा, चांगली बैल पळवा, वाईटी कोणाकडे घेऊ नका. सर्वांनी तुम्ही चांगली बैल, सगळ्यांनी बैल द्या, तुमचं सगळ्यांचं नाव मोठं करा. प्रत्येकाची इच्छा असते माझं नाव मोठं झालं पाहिजे. तर आपले निंबाळकर सर आहेत, असे आपले राहुल दादा आहेत, त्यांचं नाव मोठं केलं मोठं, आपल्या सर्जाचं नाव मोठं, निंबाळकर सरांचं नाव मोठं केलं, आपल्या बकासूर मोहित दादांचं नाव मोठं केलं, गर्णिका राजांचं त्यांचं नाव मोठं केलं, सुंदरनं मोठं नाव केलं, माहिब्यानं नाव मोठं केलं. अशी सर्वांची बैल आपली मोठी झाली पाहिजे मित्रांनो, झाली पाहिजे ना मित्रांनो. तुम्हाला माहित आहे मित्रांनो, सर्वांना चान्स भेटला पाहिजे. हा, तुम्ही बैल प्रत्येकाला द्या, प्रत्येकाच्या गळ्यात बैल पळला पाहिजे. सगळ्यांची इच्छा असते, माझी इच्छा आता माझा बैल सर्जाच्या खांद्याला खांदा लावून पळला पाहिजे, सुंदरवर पळला पाहिजे, बलमावर पळला पाहिजे. माझी इच्छा आहे मित्रांनो, माझी इच्छा माझा बैल, अशी सगळी स्वप्न तुमची आहेत मित्रांनो. खरंच मित्रांनो विनंती करतो सगळ्या बैलगाडी मालकासनी आणि आपल्या फॅन लोकांसनी, तुम्ही जर आता जर बैल आड्यावर बघायला जाणार आजचीला तर मित्रांनो लय रिस्क घेऊ नका, लय पुढे पुढे जाऊ नका. स्वतः लागलेलं आपल्याला फक्त कमिटी एकच काम करते, आपल्या दवाखान्यात पोहोचवते. आपली घरची परिस्थिती बेताची असते, त्यामुळे तुम्ही लांब. तुम्हाला जर व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला तुम्ही सर्वांनी सपोर्ट केला, धन्यवाद.